नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. चिंचघर प्रभूवाडी भैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धार, कलशारोहण, प्राणप्रतिष्ठा सोहळा मिती वैशाख कृष्ण पक्ष अकरा शके एकोणीसशे सत्तेचाळीस तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. गुरुवार दिनांक बावीस मे रोजी देवाची रूपे व कलश मिरवणूक दुपारी चार वाजता सुरू झाली. ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत मिरवणूक निघाली. सर्व गावकरी जमा झाले. सर्व मंडळी भर पावसात आपला आनंद व्यक्त करत होते आणि आमच्या गावचे माननीय आमदार संजयराव कदम सगळीकडे बारकाईने लक्ष देत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, खुशी बघण्यासारखी होती. सर्वजण ढोल ताशांच्या तालावर नाचत होते. पुरुष, महिला, लहान मुले यांच्या आनंदाला पारावार उरला नाही आणि मिरवणूक पुढे पुढे चालली. पावसाची पर्वा न करता जल्लोषात भिजत नाचत भैरवनाथाची मिरवणूक सर्वांचा उत्साह द्विगुणित झाला. खरं सांगू, मिरवणूक तीनबत्ती ते प्रभूवाडी सहभागी झाली, पण थकायला झालं नाही. आमच्या पुण्यातले ढोल ताशे मागवले होते. बार आतिषबाजी, ढोल ताशांच्या नगाऱ्याने सगळी धरती आकाश दुमदुमलं. ही मिरवणूक खेड तीनबत्तीवरून जी सुरू झाली ते प्रभूवाडीत मंदिरापर्यंत पोचेपर्यंत साधारण आठ वाजले होते. मग नंतर त्यांचे स्वागत आणि पूजन झालं. मंदिर किती छान दिसतंय, जणू काय स्वर्गच इथं अवतरला आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे सकाळी शुक्रवार दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी काकड आरती झाली आणि नंतर स्थापित देवतांचे पूजन झालं. नंतर मग कलशारोहण झालं. कलशारोहण भैरवनाथाच्या जयघोषाने पार पडलं. भैरवनाथाच्या नावानं चांगभलं असा जयजयकार दुमदुमला. स्थापित देवतांचे पूजन झाल्यावर, अभिषेक झाल्यावर मग नंतर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. बावीस, तेवीस, चोवीस तीन दिवस जेवण, नाश्ता सगळं त्या मंदिरातच होतं.
तेवीस तारखेला मी दुपारी मंदिरात गेली, तर मंदिरला बघून मन भावरलं. एकदम मनमोहक सुंदर असं मूर्त्या वगैरे घडवलेल्या लावलेल्या होत्या आणि खूप छान होतं. मंदिरात प्रवेश केल्यावर खूप बरं वाटलं. कासवाचं दर्शन घेऊन मी मंदिरात प्रवेश केला. बघा किती छान मंदिर आतून पण बनवलेलं आहे. लक्ष्मीचं मूर्ती, परत गणपतीची कमळाच्या फुलावरती बनवलेलं आहे, मूर्ती आणलेल्या आहेत आणि सुबक अशा मूर्त्या सगळीकडे ठेवलेल्या आहेत. परत शंकराची मूर्ती, इथे सत्यनारायणची पूजा झाली आणि हे मी आतमध्ये आता मंदिरात मूर्त्यांच्या इथे प्रवेश करते. भैरवनाथाच्या मंदिराच्या गाभाऱ्यात आलेली आहे. आता भेटला किती सुबक सुंदर अशा मूर्त्या आहेत. त्यांना आता फुलांनी, हार फुलांनी वगैरे सजवलेलं आहे. बरोबर पुष्कळ भक्त लोक येऊन आता आपले दर्शन घेत आहेत. झोलाई कालकाई, महालक्ष्मी, भैरवनाथ असे सर्व मूर्त्यांची स्थापना व्यवस्थित पार पडून पुन्हा त्यांचा अभिषेक पण करण्यात आला होता. आता मी ते ओटी भरते. भैरवनाथ देवस्थान हाकेला धावणारा, नवसाला पावणारा, संकटाला धावणारा आहे. तर तुम्ही या भैरवनाथाच्या दर्शनाला आवर्जून या. खूप छान मंदिर पण आहे आणि तुमची इच्छा पूर्ण होईल. गावकऱ्यांना, गावातल्या मंडळींना, भरपूर जणांना त्याचा अनुभव आहे. त्याचा मी एक तुम्हाला उदाहरण अनुभव पुढे आता सांगते. खेडपासून चार किलोमीटरवर हे मंदिर आहे. प्रभुवाडी नारंगी फाट्यावरून आतमध्ये गेला की एक पाच मिनटाच्या अंतरावरच आहे गाडीने. आणि तिसऱ्या दिवशी चोवीस तारखेला सत्यनारायणची महापूजा होती आणि महाप्रसाद पण होता. आणि
सर्वांगी सुंदर कुंदेन्दुगात्री कंठी चंद्रिका मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरात गौरी पुत्रा, कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, झुळझुळते चौफुले करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना,
होती त्या दिवशी.
हां,
मग त्याला लागलं किती? डोक्याला लागलं?
डोक्याला लागला ह्या.
हां,
पाच दिवस त्याला ही नव्हती, कोमात गेला होता.
शुद्ध नव्हते. बापरे! तो कुठे पडला आता?
मग
मुंबईला कुठे?
इकडं काय ग, पनवेलला.
पनवेलला. कसं काय ॲक्सिडेंट झालं?
ते गाडीत स्लिप स्लिप झाली ना, स्लिप झाला ना, ते गाडी पडली.
हो काय? हां, मग तो पाच दिवस.
पडल्याबरोबर त्याला इथं लागला आणि हाताला हे घालतात ना तो, हा तो इथं होता, त्याला हाताला एवढा चिरला.
हां, हेल्मेट. बापरे!
हे भुलीव ना,
अभिषेक केला.
हा ते केलं ना, तेव्हा आम्ही ब बोललो आमच्या पोराला कोमातनं बाहेर येऊ दे म्हणून. ते ते असं देव धुलं आणि अशी मांग सरलो, तो तिकडनं फोन आला, बाबू आपला बोलायला लागला.
हो काय?
हो, म्हणून त्याला इथं आणायचे, भैरवाच्या देवलात न्यायचे.
हां. रिक्षात मुलगी बसली होती, ती मला बोलली की लक्ष्मींच्या नातू पडला तर ॲक्सिडेंट झाला, तर तो कोमामध्ये होता पाच दिवस आणि देवाचा अभिषेक झाला, अभिषेक पूर्ण संपला आणि लगेच तिकडून फोन आला की नातू त्यांचा शुद्धीवर आला म्हणून. असं म्हणून मी तुम्हाला विचारलं हे सगळं.
की खरं आहे का असं. चढवला बावीस तारखेला, हां तेवीस तारखेला अभिषेक होता ना, मग त्या दिवशी अभिषेक संपला आपल्या मंदिरातला आणि त्याच दिवशी यांच्या मुलाला म्हणजे संपल्या संपल्या फोन गेला यांचा मंदिरात, भैरवनाथाच्या मंदिरात, की नातवाला शुद्ध आली म्हणून.
हं. हं. हं.
समजलं, असं झालं ते.
त्या दिवशी त्यांच्या घरी पण अभिषेक होतात ना, म्हणजे काय देव कसं हे कर.
आणि भैरवनाथाचं आहे,
हो आहे.
आहे.
त्यासाठी मी तुमचा व्हिडिओ केला की जे आपण म्हणतो ना की आपल्याला तो पावन आहे, पावन होतो असं.
हं. पाहून आहे आपल्याला.
हां, भैरवनाथाचं.
हां मी.